नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 18 जानेवारी रविवार असून या दिवशी वर्षातली पहिली मौनी अमावस्या येत आहे आणि या अमावस्येला पौष अमावस्या तसेच दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. या मौनी अमावस्येची सुरुवात 18 जानेवारीला रात्री 12 वाजून 1 मिनिटांनी होणार असून तिची समाप्ती 19 जानेवारीला रात्री 1 वाजून 21 मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार 18 जानेवारीचा संपूर्ण दिवस हा मौनी अमावस्येचा मानला जाणार आहे. प्रत्येक महिन्यात अमावस्या येतेच, पण प्रत्येक अमावस्येचं महत्त्व वेगवेगळं असतं आणि त्यामध्ये मौनी अमावस्या ही आपल्या हिंदू धर्मामध्ये खूपच विशेष पवित्र आणि पुण्यदायी मानली जाते. पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला स्नान, दान आणि पितरांसाठी पिंडदान करणं फार पुण्यकारक मानलं गेलं आहे आणि असं सांगितलं जातं की या दिवशी गंगा नदीत स्नान केल्यास अश्वमेध यज्ञासारखं फळ मिळतं आणि म्हणूनच अनेक लोक या दिवशी पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात. मौनी अमावस्येला पितरांची पूजा आणि सेवा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातनं मुक्त होते आणि म्हणून या दिवशी पितृपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. शास्त्रांमध्ये असं सांगितलं आहे की मौनी अमावस्या ही इतर अमावस्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ मानली जाते आणि विष्णू पुराणामध्ये उल्लेख आहे की या दिवशी व्रत, स्नान आणि दान केल्याने पितरांसह ब्रह्मा, सूर्य, अग्नी, पशु पक्षी आणि इतर सर्व जीव तृप्त होऊन प्रसन्न होतात. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच ही अमावस्या भगवान श्री हरिविष्णू आणि भगवान शिवशंकर यांना समर्पित असल्यामुळे या दिवशी शिवपूजेला सुद्धा विशेष महत्व आहे. मौनी अमावस्येला केलेलं दान मनातील इच्छा पूर्ण करतं आणि तर्पण व पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो असं मानलं जातं. म्हणून ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी या दिवशी आवर्जून पितरांची सेवा करावी, कारण त्यामुळे पितरांचे आशीर्वाद संपूर्ण कुटुंबावर राहतात. मौनी अमावस्या म्हणजे मौन पाळण्याचा दिवस, पण आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना पूर्ण मौन पाळणं हे शक्य नसतं. म्हणून किमान या दिवशी आंघोळ करताना तरी शांत राहावं, न बोलता स्नान करावं असं सांगितलं जातं, कारण असं केल्याने या अमावस्येचं संपूर्ण शुभफळ हे आपल्याला प्राप्त होतं. या दिवशी शक्य तितकं शांत राहणं, कोणाशीही वादविवाद न करणं किंवा भांडण न करणं फार महत्त्वाचं मानलं जातं. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस इतका महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वर्षातील पहिल्या मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर एक खास वस्तू ठेवल्यास घरात चारही बाजूनी पैसा येऊ लागतो.
आयुष्यातील अडचणी दूर होतात, कुटुंबाची, पतीची आणि मुलांची भरभरून प्रगती होते आणि घरात अखंड लक्ष्मीचा वास राहतो असं मानलं जातं. तर ही वस्तू कोणती आहे आणि ती नेमकी कोणत्या वेळेत आणि कशा पद्धतीने ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या आत नक्की करायचा आहे. म्हणजेच दुपारच्या आधीच तुम्हाला ही एक वस्तू तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर ठेवायची आहे. कारण असं म्हटलं जातं की घरातील स्त्री अमावस्येच्या दिवशी श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय करते आणि त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास होतो आणि घरात कधीही पैशाची, सुखाची किंवा शांततेची कमतरता भासत नाही. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित मानली जाते आणि म्हणूनच धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि आर्थिक स्थैर्यासाठी अमावस्येचा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर हा दिवस घरातील दुःख, संकटे, अडचणी आणि प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी सुद्धा अत्यंत प्रभावी मानला जातो. आणि त्यामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैशांची चणचण भासत असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसाय असूनही तो नीट चालत नसेल किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने लगेच खर्च होत असेल तर याचा अर्थ घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही असंच समजलं जातं. लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त भरपूर पैसा असणं एवढंच नसून घरामध्ये सुख, शांती, समाधान, आपुलकी, प्रेम, एकोप्याचं नातं आणि सकारात्मक वातावरण असणंही तितकंच महत्त्वाचं असतं. कारण ज्या घरात शांतता आणि समाधान असतं तिथेच लक्ष्मी टिकून राहते आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी केलेले काही उपाय हे खूप प्रभावी ठरतात. कारण काही तिथी अशा असतात ज्या आपल्या संपूर्ण प्रगतीवर मोठा परिणाम करतात आणि अमावस्येच्या दिवशी केलेला उपाय हा कधीही वाया जात नाही आणि त्याचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळतं. जर उद्या मौनी अमावस्येला तुम्ही हा उपाय केला तर घरातील वादविवाद, भांडणं, क्लेश कमी होतात, पैशाचे अडथळे दूर होतात, उत्पन्नाचे मार्ग खुले होतात, गरिबी आणि दरिद्रता दूर होते आणि त्याचबरोबर घरातील प्रखर पितृदोष हा सुद्धा कमी. म्हणून हा उपाय प्रत्येकाने श्रद्धेने करायला हवा. हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे आणि स्नानाच्या पाण्यात थोडेसे काळे तीळ, थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद घालून आंघोळ करायची आहे. कारण मौनी अमावस्येला स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं आणि स्नान करताना डोक्यावर एक विड्याचं पान म्हणजेच खाऊचं पान ठेवायचं आहे. ते पान माथ्यावर ठेवून ऐरी बैरी पैरतक बम महादेव माथपर हा मंत्र मनोमन किंवा हळू आवाजामध्ये म्हणत तुम्हाला स्नान करायचं आहे. हा उपाय फक्त मौनी अमावस्येलाच करायचा असतो, इतर अमावस्येला नाही. आणि असंही मानलं जातं की या दिवशी अशा पद्धतीने स्नान केल्याने जीवनातील दोष, अडचणी, संकटे दूर होतात, पितृदोष शांत होतो आणि पितरांचा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबाला मिळतो. आणि म्हणून घरातील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे.
स्नान झाल्यानंतर मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हा पुढचा उपाय करायचा आहे, कारण घराचा उंबरठा म्हणजेच घराचं प्रवेशद्वार असतं आणि तिथूनच सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा, चांगल्या आणि वाईट गोष्टी, लक्ष्मी अलक्ष्मी घरामध्ये येत असतात. आणि म्हणून उंबरठ्यावरती योग्य वेळी केलेला उपाय घरातील सर्व दोष नष्ट करून घरात फक्त चांगल्या गोष्टी, सुख, शांती आणि समृद्धी आणतो. आणि म्हणून तुम्ही उद्या सकाळी आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. या पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि हळद टाकायचे आहे आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर डाव्या आणि उजव्या साईडला शिंपडून घ्यायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे. त्यामुळे पूर्वज जे आहे तर ते तृप्त होतात आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जाही प्रवेश करत नाही. आणि ज्या घरामध्ये अमावस्याच्या दिवशी असं पाणी शिंपडलं जातं त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला 2 चमचे हळद घ्यायची आहे आणि तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका, नसेल तर तुम्हाला पाणी टाकायचं आहे किंवा तुमच्याकडे गोमूत्र असेल तर गोमूत्र तुम्ही टाकू शकता. हळदीची पेस्ट तुम्हाला तयार करून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन जे आहे तर ते करून घ्यायचं आहे. हळदीचं लेपन हे लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होत असते आणि हळद ही देवी लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असते. त्यामुळे आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर त्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन हे करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. एक मातीची पणती घ्या, त्यामध्ये जोडवात तुम्हाला लावायचे आहे, मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं तेल घातलं तरीही चालेल. त्यानंतर प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही घरामध्ये बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी पहा, आपल्या घराच्या बाहेर आपले पूर्वज येऊन थांबलेले असतात आणि त्यांच्या स्मरणार्थ त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हा दिवा उंबरठ्यावरती बाहेरच्या साईडने लावायचा आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षदा फूल वाहून तुम्हाला त्या दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढचा उपाय करायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचा गंध तयार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या कुंकवाच्या गंधाने तुमच्या उंबरठ्याच्या जिथे तुम्ही हळदीचं लेपन केलेलं आहे तर त्या उंबरठ्यावरती त्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला कुंकवाने एक स्वस्तिक तुम्हाला काढून घ्यायचं आहे. या दिवशी स्वस्तिकाचं खूप मोठं धार्मिक महत्त्व आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. उंबरठ्यावरती स्वस्तिक काढल्याने घरातील दारिद्र्य आणि गरिबी दूर होते. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला उंबरठ्यावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकाला सुद्धा हळदी कुंकू लावून तुम्हाला स्वस्तिकाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचा आहे. कुठेही खराब न झालेला चांगला एक पिवळा लिंबू तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या लिंबाला तुम्हाला हळद कुंकू लावायचा आहे आणि असा हा लिंबू तुम्हाला घराच्या उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचा आहे.
लिंबू जो असतो तर त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते आणि म्हणून अमावस्येला अनेक लिंबाचे उपाय जे आहेत तर ते केले जातात. जेव्हा असा लिंबू आपण घराच्या उंबरठ्यावरती ठेवतो तेव्हा बाहेरची कोणतीही नकारात्मकता किंवा वाईट शक्ती जी आहे तर ती आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही आणि आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती आकर्षित करण्याचं काम हा लिंबू करत असतो. त्यामुळे असा एक लिंबू तुम्हाला उंबरठ्यावरती मधोमध ठेवायचा आहे. त्यानंतर सायंकाळी 5 वाजल्यानंतर तो लिंबू तुम्हाला तसाच उचलून घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो तसा तुम्हाला वरपासनं खालपर्यंत गोलाकार 7 वेळेला हा लिंबू उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला तो डस्टबिनमध्ये किंवा अशा ठिकाणी फेकायचा आहे की तो कोणी घेणार नाही. जेव्हा तुम्ही हा उपाय आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करता तेव्हा आपल्या घराला जर कोणी नजरबाधा केलेली असेल, कोणी जर नजरदोष लावलेले असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होते आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची, कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक नक्की काढा, तुळशीपाशी सुद्धा एक स्वस्तिक काढा, कारण मौनी अमावस्येचा खूप मोठं महत्त्व आहे आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला जितक्या चांगल्या गोष्टी करता येतील तितक्या तुम्हाला चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घराच्या जवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर तुम्हाला आवर्जून उद्या पिंपळच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यामुळे आपले पितृदोषाचा किंवा शनिदोषाचा जो त्रास आहे तर तो आपल्याला अजिबात होत नाही. त्यामुळे तुम्ही हा उपाय देखील उद्या मौनी अमावस्येला करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला उद्या अमावस्येला ठीक दुपारी 12 ते 12:30 ही जी वेळ असणार आहे तर या वेळेमध्ये तुम्हाला पितरांसाठी एक दिवा नक्की लावायचा आहे. आपल्या घरामध्येच, आपल्या वास्तूमध्येच जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेकडे तुम्हाला तोंड करून एक मातीचा दिवा लावायचा आहे आणि या दिवा लावण्यासोबतच तिथे तुम्हाला एक ग्लास भरून पाणी सुद्धा पितरांसाठी ठेवायचं आहे, कारण पाण्याच्या ठिकाणी पितरांचा वास असतो आणि जर तुम्ही हा एक उपाय तुमच्या घरामध्ये केला तर प्रखर पितृदोष हा तुमच्या घरातील दूर होतो आणि त्यामुळे तुम्ही हा एक उपाय सुद्धा उद्या अमावस्येला करू शकता. तसेच दक्षिण दिशेला तोंड करूनही तुम्ही पितृस्तोत्राचा पठण देखील करायचा आहे किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा. तर हे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या करायचे आहेत. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.